श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. अंधत्वमुक्त महाराष्ट्रासाठी राज्य सरकारकडून विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. त्याद्वारे अंधत्व निवारणासाठी विविध उपाययोजना करण्यात येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून दृष्टीदोषामुळे शालेय विद्यार्थ्यांचं शिक्षण थांबू नये यासाठी राज्यभरात दृष्टी यज्ञ युनिव्हर्सल स्कूल आय हेल्थ प्रोग्राम राबवण्यात येत आहे. काय आहे दृष्टी यज्ञ योजना, त्याचा विद्यार्थ्यांना कसा आणि किती फायदा होणार आहे, आतापर्यंत राज्यभरातल्या किती विद्यार्थ्यांची या योजनेतून नेत्र तपासणी झाली आहे, याबाबत तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विवेचन आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, तंत्रज्ञानामुळे आज जग झपाट्याने बदलत आहे. नव्या तंत्रज्ञानानं आरोग्य, शिक्षण, दळणवळण, सेवा क्षेत्रात क्रांती केली आहे. शिक्षण क्षेत्रातही नवनवीन प्रवाह येत आहेत. तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं विद्यार्थीही आपल्या ज्ञानाच्या कक्षा रुंदावत आहेत. एकीकडे तंत्रज्ञानामुळे मानवी जीवन सुकर होत असलं तरी दुसरीकडे या तंत्रज्ञानाचे काही दुष्परिणामही समोर येत आहेत. टीव्ही, कॉम्प्युटर आणि मोबाईलमुळे जगाबरोबरच आपल्या परिसरातल्या घडत असलेल्या घडामोडी एका क्लिकवर आपल्याला समजत आहेत. संवाद, माहिती, शिक्षण आणि मनोरंजन अशा अनेक गोष्टी घरबसल्या शक्य झाल्या आहेत. मात्र या तंत्रज्ञानामुळे मानवाच्या आरोग्यावर परिणाम होऊ लागला आहे. आज मोबाईल, कॉम्प्युटरचा अतिवापर चिंतेचा विषय ठरत आहे. अभ्यास, मनोरंजनासाठी विद्यार्थ्यांचा स्क्रीन टाईम वाढला आहे. त्यामुळे त्यांच्या आरोग्यावरही परिणाम होत आहे. जसे डोळ्यांचा त्रास, अनिद्रा, शारीरिक निष्क्रियता इत्यादी विकारांचा त्यांना सामना करावा लागत आहे. मोबाईल, कॉम्प्युटरच्या अतिवापराने त्यांच्या मानसिक आरोग्यावरही परिणाम होत आहेत. एकटेपणा, नैराश्य, तणाव आणि चिंता, विसंवाद इत्यादी समस्या वाढत आहेत. स्क्रीन टाईम वाढल्याने दृष्टीदोष निर्माण झाल्याने विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास कमी होऊन त्याचा परिणाम त्यांच्या अभ्यासावर होत आहे. त्याची दखल घेत अंधत्वमुक्त महाराष्ट्र मोहिमेअंतर्गत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून राज्य सरकार वन साईट एसिलॉर लक्झॉटिका फाउंडेशन आणि रत्ननिधी चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या माध्यमातून शालेय विद्यार्थ्यांसाठी दृष्टी यज्ञ युनिव्हर्सल स्कूल आय हेल्थ प्रोग्राम सुरू केला आहे. या मोहिमेत आत्तापर्यंत राज्यभरातल्या एक हजार आठशे शाळांमधल्या सात लाखांच्या वर विद्यार्थ्यांची नेत्र तपासणी करण्यात आली आहे. आज तंत्रज्ञानाचा वापर वाढत आहे. प्रत्येकाच्या हातात मोबाईल आणि घरात टीव्ही आहे. स्क्रीन टाईम वाढल्याने दृष्टीदोष वाढले आहेत. त्यामुळे सर्वांनी दृष्टी निरोगी राहावी याची काळजी घेण्याचं आवाहन नेत्रतज्ज्ञ डॉक्टर संतोष अग्रवाल यांनी आकाशवाणीशी बोलताना म्हटलं आहे.
आपल्याला माहीतच असेल की राज्यभर दृष्टीयज्ञ मोहीम आपल्या सरकारकडून राबवली जात आहे. त्या अनुषंगाने वेगवेगळे शिबिर आयोजित केले जात आहेत. मोतीबिंदू ऑपरेशन, काचबिंदू निदान, चष्म्याचे नंबर तपासणे व इतर डोळ्यांच्या आजारावर विविध ठिकाणचे तज्ज्ञ त्याचं डोळ्याची तपासणी करून त्यांना योग्य ते निदान करून त्याचा उपचार करत आहेत. अंधत्व येऊ नये या दृष्टीनं हा एक फार मोठा उपक्रम MAHARASHTRA गव्हर्नमेंटनी राबवला आहे. प्रत्येक जिल्ह्यात तो होत आहे. तर त्याबद्दल मी सरकारचे खूप खूप अभिनंदन व धन्यवाद व्यक्त करू इच्छितो. मी नेत्रतज्ञ या नात्याने तुम्हाला दृष्टीदान किंवा दृष्टी कशी वाचवता येईल, अंधत्व कसं टाळता येईल, आपण काय काळजी घेतली पाहिजे याबद्दल सविस्तर माहिती आज देणार आहे. सर्वप्रथम दृष्टी ही एक मूल्यवान भेट आपल्याला देवाने दिलेली आहे आणि त्याचा बचाव किंवा त्याची काळजी घेणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. असेल दृष्टी तर दिसेल सृष्टी. तर दृष्टीसाठी, अंधत्व टाळण्यासाठी आपण मुख्यत्वे काय काळजी घेतली पाहिजे? सर्वप्रथम मी सांगेन खाण्यापिण्याच्या बाबतीत की आपण सकस आहार घेतला पाहिजे. आपल्या जेवणामध्ये भाज्यांचा समावेश असला पाहिजे. फ्रूट्स आहेत, स्पेशली जे पिवळे फ्रूट्स आहेत किंवा येलो फ्रूट्स आहेत, पपई आहे, गाजर आहे, आंबा आहे, तर हे सर्व फ्रूट्स आणि भाज्या, कलर भाज्या जे असतात ते सर्व आपण ग्रहण केलं पाहिजे. त्याबरोबर जे लोक नॉनव्हेज घेतात त्यांनी अंडी आहेत, मासे आहेत, यांनी पण आपल्या डोळ्याला भरपूर व्हिटॅमिन्स मिळतात. व्हिटॅमिन एच्या कमतरतेमुळे रातआंधळेपणा येऊ शकतो, म्हणून व्हिटॅमिन ए युक्त जे आपल्या आहारामध्ये समावेश असला पाहिजे. दुसरं आहे की डोळ्यामध्ये कधी कधी कचरा जातो किंवा काही इंडस्ट्रियल लोकांमध्ये रसायने जातात किंवा डोमेस्टिक म्हणजे घरीसुद्धा तुमच्या डोळ्यामध्ये काही पदार्थ जाऊ शकतो. तर माझी अशी कळकळीची विनंती आहे की असं काही अपघात घडल्यास ताबडतोब थंड पाण्याने, स्वच्छ पाण्याने डोळ्याचा वॉश केला पाहिजे आणि डोळ्याला न चोळता ताबडतोब जवळच्या नेत्रतज्ञाचा सल्ला घेतला पाहिजे. कोणत्याही भोंदू किंवा क्वॅक म्हणतो आपण त्याला, त्यांच्याकडे जाऊन कचरा काढू नये. आता नेत्रतज्ञ सर्व ठिकाणी अवेलेबल आहेत. जवळच्या नेत्रतज्ञाकडे जाऊन त्याचा योग्य तो उपचार केला पाहिजे. दुसरं मी सांगेन की आपल्या डोळ्यामध्ये मुख्यत्वे चष्म्याचा नंबर असणे किंवा दृष्टी अधू असणे, दुसरं मोतीबिंदू असणे, काचबिंदू असणे, मधुमेहामुळे पण डोळ्यावर काही परिणाम दुष्परिणाम होतात, वयस्कर लोकांमध्ये डोळ्याचे वेगळे वेगळे आजार असतात, स्पेशली मोतीबिंदू असणे, लहान मुलांमध्ये आजकाल लवकर चष्मे लागतात. तर हे सर्व प्रॉब्लेम्स आता वाढत चालले आहेत. तर याचं योग्य निदान आणि लवकर निदान हे होणे आवश्यक आहे. त्या दृष्टीने तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला हा वेळोवेळी घेतला पाहिजे. ज्यांना चष्म्याचा नंबर आहे त्यांनी दरवर्षी डोळ्याची तपासणी ही केली पाहिजे. मधुमेह असणाऱ्यांनी दरवर्षी डोळ्याची तपासणी केली पाहिजे आणि वयस्कर लोकांनी सुद्धा वेळोवेळी डोळ्याची तपासणी करणे आवश्यक आहे. लहान मुलांमध्ये आजकाल चष्म्याचा नंबर वाढत आहे. त्याचं मुख्यत्वे कारण आहे कम्प्युटर आणि मोबाईलचा अतिवापर. करोनानंतर हा वापर अति होत गेला ऑनलाईन क्लासेसमुळे आणि काही लोकांना आय टीच्या, मुख्यत्वे I I टीच्या लोकांमध्ये कम्प्युटरचा वापर करणे त्यांना आवश्यक असतं. कधी कधी आठ आठ तास, दहा दहा तास त्यांना कम्प्युटरवर काम करावं लागतं. तर मी त्यांच्यासाठी काही गोष्टी महत्त्वाच्या सांगेन की सर्वात अगोदर कम्प्युटर किंवा मोबाईल हा आवश्यक असेल तेवढाच वापर करा, त्याचा अति वापर करू नका. दुसरा, कम्प्युटर वापरताना त्याचा जो ब्राईटनेस आहे, लाईटचा ब्राईटनेस आहे, कॉन्ट्रास्ट आहे, तो मॉडरेट ठेवा. म्हणजे खूप अति पण नको तर खूप कमी पण नको. तिसरं, त्याचं जे कम्प्युटरची स्क्रीन आहे किंवा मोबाईलची स्क्रीन आहे हे अराउंड वन फीट टू एक, एक फीट ते दीड फीटपर्यंत ठेवा, खूप जवळ घेऊ नका, त्याच्यामुळे आपल्या डोळ्यांच्या स्नायूवर स्ट्रेन पडतो. चौथं सांगेन की बॅकग्राऊंड लाईट जो असतो, रूममधला लाईट, जेव्हा तुम्ही संगणक वापरता ऑफिसमध्ये किंवा घरी, तेव्हा बॅकग्राऊंड लाईट आणि स्क्रीनचा लाईट याच्यामध्ये दहा ते वीस टक्क्यांचा फरक असावा, खूप अति फरक नसावा. दुसरं, रात्री जेव्हा मोबाईल वापरता किंवा कम्प्युटर वापरता तर त्याच्यामध्ये नाईट मोड किंवा डार्क मोडचा वापर करा. अँटी ग्लेअर कोटिंग असलेला चष्मा, ज्यांना चष्म्याचा नंबर आहे किंवा ज्यांना नाही आहे त्यांनी झिरो नंबरचा, त्यांना अँटी ग्लेअर कोटिंग आणि एक ब्ल्यू रेज ब्लॉकिंग लेअर असतो, त्याच्यामध्ये फिल्टर असतं, त्याचा वापर करणे कधीही हितावह आहे. लहान मुलांनी शक्यतो पाच वर्षाच्या आतील मुलांनी कम्प्युटर मोबाईलचा वापर टाळावा. पॅरेंट्सना मी सहसा म्हणजे पालकांना सांगेन की लहान मुलांना खेळामध्ये गुंतवा. बाहेरचे जे आपले मैदानी खेळ आहेत किंवा बाहेर आपण गल्लीत खेळतो त्या खेळांना उत्तेजना द्या त्यांना खेळण्यासाठी. मोबाईलचा वापर त्यांना मोबाईल इझिली देऊ नका, सहजासहजी त्यांना मोबाईल उपलब्ध करू नका. त्यांना महत्त्व त्याचं सांगा, डोळ्यावर काय दुष्परिणाम होतो, शरीरावर काय दुष्परिणाम होतो याची माहिती द्या. कारण का लहान मुलांमध्ये आता मोबाईलचा वापर अति होत चालला आहे. जे बघू नये ते बघतात ते त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये चिडचिडेपणा येतोय, त्यांच्या डोळ्यामधला नंबर वाढत चालला आहे, त्याला मायोपिया म्हणतात. आणि डोळ्यामध्ये स्ट्रेन पडणे, डोकेदुखी, मायग्रेन असे भरपूर डोळ्याचे आजार वाढत चालले आहेत. त्यामुळे मोबाईलचा आणि कम्प्युटरचा वापर हा लिमिटमध्ये असावा. दुसरं, झोप ही चांगली झाली पाहिजे, डोळ्यांचे व्यायाम पण केले पाहिजे. हे सर्व गोष्टी डोळ्यांच्या काळजीसाठी आवश्यक आहेत.
खाण्यापिण्याचं मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे. वयस्कर लोकांना मी एवढं सांगू इच्छितो की त्यांना मोतीबिंदू, काचबिंदू आहे का हे तज्ज्ञ डॉक्टरांकडून त्रास असो का नसो त्यांनी दरवर्षी डोळ्याची तपासणी ही केलीच पाहिजे. चष्म्याचे नंबर असणाऱ्यांनी सुद्धा योग्य ते काळजी घेतली पाहिजे. वाचताना योग्य अंतर ठेवा, झोपून वाचू नका, प्र-, पुरेसा प्रकाश ठेवा आणि सहसा पांढऱ्या प्रकाशामध्ये वाचणं हितावं असतं. तर हे सर्व आपल्या डोळ्याच्या काळजीसाठी फार आवश्यक आहे आणि त्या डोळ्यांचे आजार आपण टाळू शकतो. हे तंत्रज्ञानाचं युग आहे, कम्प्युटरचं युग आहे, तर सहसा लहान मुलांमध्ये त्याचं ॲडिक्शन होऊ देऊ नका आणि डिजिटलचा जो वापर चालला आहे तर योग्य ती काळजी घेतल्यानंतर त्याचा दुष्परिणाम जरूर म्हणजे निश्चितच होणार नाही. आणि शेवटी शेवटी जाताना मी हे सांगेन, असेल दृष्टी तर दिसेल सृष्टी आणि नेत्रदान महादान, नेत्रदान श्रेष्ठदान. तर प्रत्येकाने आपल्या मरणोत्तर नेत्रदानाचा संकल्प करूया आणि ज्यांना दृष्टीहीन लोक आहेत त्यांना दृष्टी देऊया.
श्रोते हो, अनेकदा मुलांना दृष्टीदोष असल्याची माहिती पालकांना नसते. त्यामुळे डॉक्टरांची टीम प्रत्येक शाळेत जाऊन विद्यार्थ्यांची नेत्र तपासणी करते. आतापर्यंत राज्यभरातल्या सात लाखांच्या वर विद्यार्थ्यांची नेत्र तपासणी करण्यात आल्याचं रत्ननिधी चॅरिटेबल ट्रस्टचे व्यवस्थापकीय विश्वस्त राजीव मेहता यांनी सांगितलं.
हमने दो हज़ार अठारह से एसिलर लक्सोटिका फाउंडेशन और गवर्नमेंट ऑफ MAHARASHTRA के साथ विजन वन मिलियन एक अभियान शुरू किया है, जिसके जरिए पूरे MAHARASHTRA में गवर्नमेंट जिला परिषद स्कूल, गवर्नमेंट एडेड स्कूल और लो इनकम प्राइवेट स्कूल, जो सेकेंडरी स्कूल के बच्चे हैं उनके वहाँ हर एक स्कूल में हमारी डॉक्टर्स की टीम जाती है. वो ऑप्थेल्मोलॉजिस्ट, ऑप्टोमेट्रिस्ट है, हर एक बच्चों का विजन करेक्शन चेक करती है. डॉक्टर वो हिसाब से हमको प्रिस्क्रिप्शन इंडिविजुअल बच्चों का डिटेल पूरा बना के देते हैं. ये बच्चे होशियार है, मगर उनको चश्मे का प्रॉब्लम है, विजन करेक्शन है, वो न तो उनके पेरेंट्स को न तो स्कूल टीचर को मालूम है, इसीलिए उसको सर दुखता है. ब्लैक बोर्ड में टीचर जो लिखते हैं वो पढ़ नहीं सकते हैं, किताबें होती है वो भी पढ़ नहीं सकते हैं और उनको बहुत पुअर क्वालिटी के ग्रेड्स मिलते हैं, उनका सेल्फ कॉन्फिडेंस बहुत कम हो जाता है. उन लोग को ऐसे गांव-गांव में, स्कूल स्कूल में जाके विजन स्क्रीनिंग करके वर्ल्ड की बेस्ट और हाईएस्ट फाइनेस्ट कंपनी है क्वालिटी की एसिलर लक्सोटिका, उनके साथ साथ में मिलके हर एक बच्चों का प्रिस्क्रिप्शन प्रैक्टिकल बना के एक व्यवस्थित सॉलिड बॉक्स में पैक करके पूरे शिपमेंट हर एक स्कूल में गांव-गांव में हम भेजते हैं. और ये बच्चे जब ये चश्मे पहनते हैं तो ब्लैक बोर्ड बराबर पढ़ सकते हैं, किताब पढ़ सकते हैं, पढ़ने में रुचि होती है और दो एग्जाम में बिल्कुल अव्वल नंबर पे पास होते हैं. ये अभियान में MAHARASHTRA गवर्नमेंट और एसिलर लक्सोटिका फाउंडेशन और रतनदीप तीनों साथ में काम कर रहे हैं. एसिलर लक्सोटिका अपने को स्पेक्टिकल के लेंसेज और फ्रेम्स भेजती है. गवर्नमेंट ऑफ MAHARASHTRA के साथ मिलके अलग डिस्ट्रिक्ट में कलेक्टर, जिला परिषद C E O, civil hospital, optometrist, ophthalmologist के साथ बैठ के एजुकेशन ऑफिसर के साथ स्कूल स्कूल में डॉक्टर की टीम जाती है, प्रिस्क्रिप्शन भर के एक्सेल शीट वो रत्न को भेजते हैं. रत्न वो हर एक लेंस और फ्रेम को साथ करके इंडिविजुअल चश्मे बनाते हैं, बॉक्स में पैक करके डब्बे कुरियर हर एक स्कूल में जाता है. ये प्रोग्राम दो हज़ार अठारह से शुरू किया था, आज बहुत अच्छा प्रोग्राम हो गया है. हम चंद्रपुर से लेकर बॉम्बे तक और नांदेड़ से लेकर नासिक तक पहुंचे हैं. करीबन सात लाख बच्चों का स्क्रीनिंग किया है और पचास हजार ऊपर बच्चे को हाईएस्ट क्वालिटी प्रिस्क्रिप्शन स्पेक्टिकल जो ब्रांड एस्सिलर का टाइटन बेचती है वो बिल्कुल मुफ्त में उनको बच्चों का इंडिविजुअल वितरण किया है. वो हिसाब पे आज वो बच्चों का भविष्य पढ़ने में स्कूल में अच्छे ग्रेड होगा वो हम देख सकते हैं. जब भी हम उनको इंटरव्यू लेते हैं, फीडबैक लेते हैं, स्कूल में टीचर्स और बच्चे के साथ बात करते हैं तो उसकी आंखों में हंसी देखते हैं और वो अच्छा पढ़ सकता है और अच्छे ग्रेड से पास होता है और भविष्य में उनको चश्मे का कोई भी प्रॉब्लम नहीं होता है. तो हिसाब पे ये कंटिन्यूस अभियान चालू है. मिलियन स्पेक्टिकल डोनेट बना के हमको डोनेट करने का ये अभियान है और अगले पांच साल में ये कंप्लीट करने की हम आशा रखते हैं इन लोग की मदद से.
श्रोते हो, आजच्या स्पर्धेच्या युगात विद्यार्थ्यांना विविध आव्हानांचा सामना करावा लागत आहे. हे करत असताना त्यांना अनेकदा आरोग्यावरही परिणाम सहन करावा लागतो. विद्यार्थी देशाचं भविष्य असल्यानं निरोगी आणि चारित्र्यसंपन्न पिढी घडवण्यासाठी दृष्टी यज्ञ युनिव्हर्सल स्कूल आय हेल्थ प्रोग्रामसारखे उपक्रम विद्यार्थी विकासासाठी मैलाचा दगड ठरतील. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य त्रिशरण कांबळे, लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन उमा रायकर.